पैशाट एवढं काय म्हणजे तो प्रेक्षकांच्या इच्छे बोलतो माझ्या माझ्यामध्ये त्यांच्यासाठीच बघा सुरू मित्रांनो आपण चाच्याकडे चाचा नमस्कार नमस्कार काय सांग आज कशी पाहिजे चांगली पाहिले आज गाडी गाडी आता तलय पाहिली गाडी शिमेला पण गाडी पाहिली तर आहे ना आम्ही एवढे प्रेक्षक आहे बाका आम्ही खूप लांबून बघतो तुम्ही जवळून बघता कसा कसं पळ आहे जवळून पळ काय हाय एक नंबर पळ आहे पहिल्यांदा काय विषय नाही मुलशेट आहे ना बाका सर तो पळतोय कमी पण ही प्रेक्षकांच्या दुवास ते जेवलं त्याला स्पीड खूपच लागते आहे ना वर, हो बरोबर तर मुलशेठ मुलाखत गेल्याबद्दल धन्यवाद असंच कायम बघासुला तो हिच uh, मी ईश्वरच्या चरणी प्रार्थना करतो धन्यवाद नमस्कार मित्रांनो आज जे माउलीच मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानक ठरला आपला सर्वांचा लाडका बाका झालं मैदान काय एक नंबर मैदान झालं आणि एकदम रिक्सर झालं कस निकाल बिकाल कस दिला सगळं एक सगळं बघून दिलं निकाल पाट्या बिट्या कसं होत पाट्या बी चांगल्या होत्या कसं नियोजन लावलेलं एवढं नियोजन मागच झालं मामांचं आणि त्यांचं बोलणं झालं त्यांचं नियोजन झालं मुलशेत काय म्हणजे एवढं पब्लिक बघता हे सर्व बकासूर मुळे हो बकासूरचे बँक खूप मोठे महाराष्ट्र काय सांगायला एवढी क्रेज का बकासुरची एवढी क्रेज काय कारण का बैलच त्यांचं आहे त्यामुळे त्यामुळं करायचं चायव्हर्या मुलशेत काय हो म्हणजे मागवल्या मैदान म्हणजे त्याला गुलाला आता मागायला मुलशेत काय हो म्हणजे एवढं गुलाल देतो मित्रांनो आज जे माऊलीचं मैदान झालं त्या माऊलीच्या मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल कसं मैदान आजचं मैदान अतिशय सुंदर आहे आणि सुद्धा अतिशय सुंदर आहे आजचं नियोजन हे आमचं पहिलाच गेल्या नेवरीच्या मैदानातच झालेलं होतं जिथं आपण एक नंबर uh. केला नेवरी मैदानात तेच मैदानात आपली गाडी एक नंबर पळालेली तिथे सुद्धा गाडी पब्लिक एक नंबर केला आणि आजच्या मैदानात गाडीनं सीमे आपल्या कडेनेच काढलेला कशी पाहिजे दादा गाडी गट सिमी आणि आता फायनल गटाला गाडी चांगली पळाली गटाला गाडीच कोणी झुपलेली नाही आजच्या मैदानात आणि सिमीला कड आली आपल्यावर गाडी चांगली पळाली सिमीला दादा काय सांगाल बा आणि वजीर असल्यावर गटाला गाडी झुपत गाडीला स्पीड तेवढं लागते चांगली स्पीड लागते कारण मागच्या सुद्धा कोणी गाडी झुपलेली नव्हती पण स्पीड अतिशय चांगली लागते गाडीला दादा काय बरेच दिवस आजारी होता पण आता खऱ्या अर्थानं तो उजेडात आला आजारी होता तो म्हणजे पाच सहा महिने झालं बैल हा आजारी होता त्यानंतर गुलाल कधी होत होता कधी होत नव्हता पण आता अलीकडे दोन तीन महिने झाले कंटिन्यू बैला गुलाला काय एवढी मोठी टीम दिसते मित्रांनो कोण कोण सहकार्य कोण कोण असतं सहकार्य भरपूर आहेत बैलाचे आता बैलासह कंटिन्यू पन्नास पोरं असते आपल्या आणि आज तर गावचं मैदान आहे गावचं मैदान असल्यामुळे भरपूर मुले गावातले आलेले आहेत भरपूर सहकार्य केलेले त्यांनी बैलाला तर काय बरेच लोक म्हणतात की गावचा बैल असला की कडण पळत नाही मधनं पडतो पण वजीर सेमी कडनच काढत आता मागच्या मैदानात सुद्धा नेवरीच्या तसंच झालं भरपूर जण म्हणत होते की गावचं मैदान आहे त्यामुळे गाडीही मजन लागेल पण गाडी त्यावेळी फायनलला आपली कडनं लागली आणि आपण त्यावेळेस कडनं पोहून एक नंबर केला आता सुद्धा सीमला गाडी गावचं मैदान असून कडणच लागली आपली गाडी आणि आता सुद्धा आपण सीम हा कडनं पास केलेला आहे आणि फायनल साठी गाडी पत्र झालेली आहे कसं नियोजन लावलं म्हणजे महाराष्ट्राचा एक नंबरचा पहिला कसं लावलं नियोजन नेवरी नियो मैदानात नियो अतिशय सुंदर आपली गाडी पळालेली आणि त्यांचा आपला संबंध सुद्धा पहिल्यापासूनच चांगले गाडीची नेवरीच्या मैदानात चांगली पळाल्यामुळं जेव्हा आपण त्यांच्यासाठी तिथे संपर्क साधलेला की पुढचं आमच्या गावचं आहे बैलासाठी त्यावेळेस ते लगेच आपल्यासाठी बैलाला तयार झाले ते दादा काय म्हणजे गाडीला कारण कारण आता बैल हा आजारी होता दोन तीन महिन्यापूर्वी त्यामुळं बैलाला स्पीड आपल्या पहिल्यापासूनच आहे पण जरा दोन तीन महिन्यापासून बैल आजारी असल्यामुळे बैला चर्चेत नव्हता आता अलीकडं अलीकडं बैलाला चार पाच कंटिन्यू गुलाल झालेले सगळं गुलाल एक नंबरनं झालेले दादा कुठं कुठे राहिला नेवरीच्या मैदानात एक नंबर केला आजच्या मैदानासाठी गाडी फायनल राहिलेली आहे आता जायगाव केसरीचं मैदान झालं तिथे तिन्ही फेरे गाडी अंतरानं एक नंबर केलेला आहे तेज आणि वजीर गटाला एक दोन तीन टांग सीमेला दोन टांग फायनल दोन टांगेनं सुट्टा नंबर केलेला आहे ते ज्या आधी वळशात मैदान झालं तिथे सुद्धा आपली गाडी राहिली म्हणजे भरपूर ठिकाणी गाडी राहिलेली काय म्हणजे कायम तो गुलालाच असतो पण मध्यंतरी काय त्याचा बॅड पॅच चालू होता काय झालं बॅड पॅच म्हणजे जवळपास सहा महिने आमच्या पहिल्याला गुलालच गावत नव्हता कारण आजारात बाहेर आलताना आजारी सुद्धा बैल होता अतिशय आजारी बैल होता त्यामुळे सहा महिने जरा बैलाला गुलाला गावत नव्हता काय सांगायला बक्का सर म्हणजे अनेक बैल उजाडा जायचं काम करतो करतो आता सुद्धा सीमेला अतिशय सुंदर पळाला मागच्या मैदानात सुद्धा निवरीच्या मैदानात जे आपण एक नंबर केला तिथं बैल खऱ्या अर्थानं उजडात आलेला आहे काय सांगाल म्हणजे सीमित सगळ्या टाचच गाड्या होत्या आज सेमित, सीमित टाच गाड्या होत्या जरा खालन गाड्या आमच्या फसल्याकडे झाल्या आज सीमित पण एकाला अतिशय सुंदर गाडी पळाली मित्रांनो हे भया भया नमस्कार नमस्कार आता सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आम्ही काय वजीरच मालक नाही आमचे मालक प्रकाश शेठ बाबूशेठ आणि आबा आम्ही बैलावर आमचं प्रेम आहे आम्ही साखरवाडीतून बैलासाठी येतो आम्ही दरवेळेस माझ्या सोबतच असतो आम्ही तिकडन एक पंचवीस तीस पोर इकडची पोर अशी दरवेळेस तुम्ही मागा तुम्ही मागाशी पण मानला की तुमचा काय ग्रुप मोठा आहे आम्ही पन्नास साठ पोरं तरी आम्ही मैदानावरच असतो काय सांगायला सहकारी असल्याशिवाय बैल तर नाही आता सहकार्य म्हणजे बघा की आता तुम्हाला सांगतो आमची गेल्या वेळेस निवरी मैदानात पण गाडी ला राहिली तर तिथं सुद्धा आमची पोरू ते वजीरचा विषय कसा आहे वजीरला दाट पब्लिक लागतं कमी पब्लिक असलो की तो पळू शकत नाही खरं दाट पब्लिक असलं का नाही तो खरोखर पब्लिकला लय म्हणजे तोडून पळतो तुम्ही आज सुद्धा बघितलं गेल्या मैदानात आमच्यावर टीका केलं की वजीरचं असं झालं तसं झालं म्हणून गाडी लागली वजेरनाच त्यांना सिद्ध करून दाखवलं की खरोखर पब्लिकचं बेताड काय ती का तर गेल्या वेळेस कशा आमच्यावर टीका झाल्या होत्या की गाडी म्हणजे त्याच्यानं गाड्या बायला शिपोट चावलं असं झालं तसं झालं आज वजन दाखवून दिलं खरं पब्लिकचं बेताड काय त्याच बैल तोडून पाळाला पब्लिकला आणि आम्ही असा पब्लिक खूप दाट लावलं होतं आणि दादा पब्लिक पण खूप आज मावली मैदाना हो पब्लिक खूप होतं त्या सगळ्यात महत्व सांगायचं म्हणजे आज जवळ जवळ आम्ही पन्नास साठ तर वजर भर असतोच खरं गावची पोरं धरली का नाही तर आज एक ऐंशी ते नव्वद पोर तरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टी शर्ट असं बघितलं का नाही सगळं निळ निळ सगळीकडे वजर नऊशे सोळाच आज चर्चा चावले मैदानावर की बैलचं म्हणजे चांगला असं हे मित्रांनो बघा सगळीकडे आज बारक्या मुलांपासून ते पण म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना वजीरचं टी शर्ट घातलेलं आहे का गावचं आहे आणि बैल असं नाही की गावचं आहे म्हणून टी शर्ट घातलेले आहेत का तर बैल पाहिल्यापासून आमचं नामांकित आणि बैलानं पाहिल्यापासून नंबर केलेलं मोठ्या मोठ्या त्यांना नंबर केलेलं होतं फक्त बैल चर्चेत करत नाही सगळ्यात महत्त्वाचा सांगायचं म्हणजे आता युट्युबरांचं कसं असतंय तुम्हाला सांगतो आता मग तुम्हाला राग घेऊन देऊ नका विषय काय तू माहिती का आता गाड्यांचा विषय कसा मोठ्या मोठ्या जर बैलांना नंबर केलं तर लगेच मुलाखतीला त्यांच्याकडे जाते युट्युबर बरोबर का तसं आता आमची गाडी सुद्धा आहे का ना एक दोन महिन्यापूर्वी एक पाच महिन्यात म्हणजे गेल्या महिन्यात एक पाच वेळा तिने गुलाल केलेला आहे खरं तो एक नंबर ना आता किरण त्यांच्या संघ एक नंबर घ्यालता छोट्या भारत संघ सात हजार सात शारदा पाटील पुणे त्यांच्या लक्षार्प्यात एक नंबर घ्यालता अशा भरपूर बैलांसोबत त्यांनी एक नंबर केला खरं तिथली आमची एक सुद्धा मुलाखत आलेला नाही मग जर मुलाखत जर असं कोण घेत असतं तर आमचा सुद्धा बैल असा चर्चेत आला असता आज बैल चर्चेत कशामुळे येतो तर नव्वद टक्के सोशल मीडियामुळे येतो इंस्टाग्राम म्हणा युट्यूब म्हणा त्याच्याहून आज सगळ्यांना बैल पळतो कुठला पोहोचतोय कुठला नाही मग तिथं जर आमचा बैल तिथपर्यंत पोहोचत नसेल तर मग बैल चर्चेत येऊ शकत नाही ना बैल मग पळतोय बैल पहिल्यापासून पोहोचतो तो बैल कथक माहित नसण्याचं कारण एखाद्या फक्त सोशल मीडिया मित्रांनो आहे ना खरंच वजीर पोहतोय काय पो सांगत हाय वजीर पळतोय त्याचं कसं आहे म्हणजे पहिल्यापासून पळय ते अनेक बिनजोड गाजवलेला येतं तो मुंबईच्या पण पब्लिकला पळलेला आहे एक वेळ तो ह्या साईडच्या पब्लिकला पळू शकत नाही का मुंबईचं पब्लिक तुम्हाला माहिती दाट पब्लिक असतं ती पब्लिक चिरून पळायला त्याला पब्लिक चिरून पळणारच बैल पाहिजे चांगलं त्यानं तिथलं सुद्धा पब्लिक चिरून पळलेला आहे आणि तो पब्लिकला कधी असा बेलेला नाही की पब्लिक बघून आता काय बैल असते पब्लिकला दिसलं की तास बदल असतं तसं वजीरचं नाही गेल्यापासून सुद्धा मैदानात त्यांना दाखवून दिलं आणि ह्या सुद्धा मैदानात बघा त्यानं तास म्हणजे बदल तर नाही त्याला जेवढं दाट पब्लिक असेल तेवढा ते बोलतो जेवढा त्याला त्याचा आवाज जाईल ना का नाव त्याचं नाव घेऊन वजीर वजीर तसं त्याला कळतं तसा तो स्पीड धरतो वजीर आणि खालनं जर गाडी निघली अंतराण खालनं त्याला आहे त्याचा त्याला तळ चांगला बैलाला खालन जर गाडी निघली का नाही तर मग पुढे निकाला काही विषयच नाही तर मित्रांनो लय मोठी मुलाखत घ्याय नको दादा धन्यवाद हो चालते धन्यवाद